स्वामी समर्थ सर्व्हिसिंग सेंटरपासून मित्रांनो या बंड्याच्या टाक्या इथं आहेत. बंगल्यामध्ये साप आलेला आहे. गरमी भयंकर बाहेर वाढल्यामुळं टेम्परेचर कुणीकडे येत आहे भैया, एकदम टेम्परेचर वाढल्यामुळं साप घरात घुसाल्यात.
कोपऱ्यात आहे. काय
तरी लक्ष चांगलं ठेवलंय. तुमचं नाव काय भैया?
हा अमोल वसंत पाटील, गव्हाण.
राहणार गव्हाण. गव्हाण येते. आणि गरमी वाढल्यामुळं बाहेर एवढं सुंदर पर्यावरण असून देखील मी दाखवलं, साप आत घुसालेत मानवी व्यवस्थित. आणि अडखळ कॅमेराद्वारे एवढ्या वर येऊन गरमीमुळं हे साप आत आलेले आहेत आणि त्यांचा कॉल आलेला होता. नाही लागत.
दार फुडतो, दार फुडतो. त्या पोत्याच्या मागं झालं. टॉर्च टॉर्च आणतो.
हा इंडियन स्पेक्टिकल कोबरा, ज्याला नाग नावाने ओळखतात, विषारी न्यूरोटॉक्सिक विष येतं या सापामध्ये. असा साप जरी बॅटरी मारू नका, असा साप जरी मानवी व्यवस्थित येऊन कोणाला चावला ह्या गरमीमुळं तर अँटी स्नेक फिनमशिवाय कोणताही पर्याय नाही. सापाला धोका वाटला की साप हा फन धोका वाटला की तो फन काढतोय आणि अंगावर येण्याचा प्रयत्न करतोय धावून. याच्यात न्यूरोटॉक्सिक विष आहे. घरामध्ये मांजर असेल तर याच्या पाठीशी लागतंय. आणि बघा तो किती चिडलेला आहे, काहीही करत नाही मांजर. मांजराला ओळखतंय निशाने, तरी तो काहीही करणार नाही, कारण मांजरलाही ओळखतंय याच्यात न्यूरोटॉक्सिक विष आहे. मांजर मोहरं आलं तर तो फन काढून उभारतोय. गारुड्याने मोठा गैरसमज केलेला आहे, पुंगीवर साप डोलतोय. नाही डोलत मित्रांनो असा साप. आणि गव्हाणगावचे जे भैया आहेत त्यांचं अभिनंदन, त्यांनी त्याला न इजा पोचवता जवळच्या, तुम्हाला नंबर कोण दिला?
मळंगात तुमचा कुच्चीचा कोणता होता मळंगात, त्याने नंबर दिला.
म्हणजे त्यांचं अभिनंदन. जवळच्या सर्पमित्राला बोलवून असे साप वाचवणे. गरमीमुळं साप आज मित्रांनो आत येत आहेत. व्हिडिओद्वारे मी तुम्हाला दाखवलेला आहे. कोणी अशा सापांना भिवू नका. ज्यावेळी धोका वाटेल त्यावेळी तो बघा, मी शेपट धरलेला आहे, तो चावण्यासाठी किती ॲग्रेसिव्ह झालेला आहे. सुंदर असा साप, भारतातला चार विषारी सापापैकी हा एक नाग नावाने ओळखला जातोय. बघा तो चावण्यासाठी किती ॲग्रेसिव्ह झालेला आहे. तुम्ही जवळनं पहिल्यांदाच असा बघितला असेल ना
होय होय, पहिल्यांदा.
माझा. चला बाहेर.
बाहेर बाहेर.
बाहेर तिकडच चला.
आणि बाहेर त्याला भैया बरणी एक काढून घ्या.
कुणीकडे घेतलं? बरं नाही का?
जा ती धरलाय.
आता भैया मी धरलाय की रे, एवढं भ्यायला काय, साप धरलाय मी. काय जर झालं तर त्याला सोडला जाणार नाही ना. साप ध्यानात ठेवायचा, हलणाऱ्या गोष्टीला केंद्रित होतो.
होयच की. दहाचा आकडा आहे त्याच्यावर.
दहाचा आकडा ना त्याला मोडी लिपी ते आहे ना, त्याचं काय भानगड आहे जवळ होतंय तुला ते मोडी लिपी कॅमेऱ्यात दिसतंय का खाली?
हं.
ते प्रत्येक काही सापांना असतंय, काही
असली चालते बरं.
हां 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 नसतं.
सापांना ते नसतंय.
होय, असली चालते का बरं?
हा हा आणि पहिल्या लोकांनी गैरसमज केलेले की काय डाय धरतोय, डाय हा साप धरत नाहीये, त्याला बुद्धीच नाहीये.
चालतंय. हां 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 बरोबर बरोबर.
कळलं? आता माझा हात पुढं हलालाय, त्याच्याकडे तो पाहिलाय.
हं. होय होय.
कळलं? म्हणजे साप हलणाऱ्या गोष्टीला केंद्रित होतोय. ज्यावेळी धोका वाटेल त्यावेळी तो चावतोय.
हां.
अनुभव कसलाय भैया?
हे चालते का?
हा,
ये पुढं.
लय
भ्या वाटते
एवढं काय.
गरमी आहे, एवढं भ्यायला भैया मी इथं जवळ आहे ना. आली शंका लक्षात तुमचा गैरसमज?
हो.
सापाला बुद्धी नाहीये, हलणाऱ्या गोष्टीला साप केंद्रित होतोय, डायफी धरत नाहीये.
नाही. नाही.
पण तरी ह्यो.
अरे भैया रे, हे साप मोठा आणि तुझी भरणी लय बाय,
हा
अ, मोठी आणखी भरणी.
मोठे आहे का तुझ्याकडे तुझं?
थांबा तुम्ही तर.
गरमीमुळं आलाय तो.
होयच की.
कळलं?
हम्म. हे खाल्ले होते त्यांनी.
तुम्ही व्हिडिओ घ्या तो आपण थोडा का तुम्ही व्हिडिओ घ्या त्यांच्याकडे. गावांचे काय नाव भैया?
अमोल वसंत पाटील, पांडुरंग वसंत पाटील.
अमोल पाटील जे आहेत त्यांचं अभिनंदन. त्यांनी हा इंडियन स्पेक्टॅकल कोबरा वाचवलाय. त्याला मानवी वस्तीच्या भागात आत आल्यामुळं सुरक्षित पकडलेला आहे आणि त्याच्या अधिवासात सर्पमित्र या नात्यानं त्याला सुंदररित्या पकडून सोडला जाईल. आणि तो पण भैया द्या ते
तो पण ते मोठं.
बेडूक आणि उंदीर खाण्यासाठी साप मानवी वस्तीत येते.
हां.
तुमच्या लक्षात आलं?
हो.
अन्यथा त्यांचं काय काम नाही. याला होल मारायला काय तर छिद्र करायला कात्री आणा. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा.
हो.
साप वाचवा, निसर्ग वाचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
करा बंद भैया. काय मारा होल,
भ्या वाटते हो मला.
काय भ्यायचं एवढं? आपण शेतकरी आहे, पन्नास साप येतात. मी बी तुमच्या वयं जाईल. मी काय गारुड आहे का काय का अनुभव आहे? मारा त्याला होल. असून ते कागद काय करतो या?
कागद बोल पाठवलं तर लय हे करू नको हालचाल काही.
दिसेल की
लय गरमी वाढल्या, साप लय स्टेट अशी कात्री कुपसा आणि फिरवा. बघायचं आहे का काय तुम्हाला?
काय
साप का वरचा कागद काढायल्यात भैया?
दिस असं ते झाल दिस.
काय कसं करावं लागलं ते असू दे की. बुडूक पाहिजे नुसतं, कशाला लागलं ते.
दिसून दे चांगला आत काय करतोय, दिसून दे फन काढला.
आणि त्याला होल मारा तसे छिद्र करा दोन, कात्री घुसवा त्याच्यात
आता हे जर वर
ते लागल का वर बघू.
खाली आडवी तर लागत नाही त्याला, घुसवा.
हळूच.
हा तसं नाही, आत एक टोक काढा, हा फिरवा, हा बरोबर, हा अजून एक करा, दोन तीन करा होल, हवा गेली पाहिजे, गरम आहे, फिरवा गार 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 आत घालून कात्री, आणि एक पडा.
बस बस बस, एवढं कशाला? अरे बस, त्याला लागेल. बस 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 बस
किती सुंदर पॅकिंग झालं. हा त्याला हवा लागते ना, गरमी आपल्याला सहन होईना, घरात बसून दम भरायला, त्यानं काय करायचं,
हम्म.
बस बस.
जाऊ.
पाडून दे भैया त्याला काय,
कात्रीला पण मारते बघा ते.
तर बस, त्यात नाही ओळखत नाही बाहेर.
बस ओके.
हो, फुस करते कसं बघ.